मित्रांनो, तुमची कुठलीही योजना असू द्या, वयोश्री योजना असू द्या किंवा लाडकी बहीण योजना असू द्या, तसेच 3 सिलेंडरची योजना असू द्या, या कुठल्याही योजनेशी संबंधित जे काही तुमचे प्रश्न असतील ते प्रश्न 100% सुटल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला शेवटी मी एक मोबाईल नंबर देणार आहे. तो मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि तो मोबाईल नंबर सेव्ह केल्याच्या नंतर नेमकं पुढं काय करायचं आहे हे आता या स्क्रीनवर तुम्हाला बाजूला दिसत आहे. तो नंबर सेव्ह केल्याच्या नंतर मी तुम्हाला शेवटी नंबर देणार आहे आणि तो नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह केल्याच्या नंतर मी तुम्हाला शेजारी स्क्रीन रेकॉर्डिंग दिसत आहे, तर त्याच्यावर तुम्ही सुरुवातीला हाय म्हणून पाठवायचे. तर चला सुरुवात करूया. जसं तुम्ही हाय पाठवाल तसं तुम्हाला इथे भाषा निवडायचं ऑप्शन असेल तर तुम्हाला या ठिकाणी मराठी निवडायचं आहे. मी या ठिकाणी मराठी निवडलं आहे. मराठी निवडल्याच्या नंतर थोडंसं ॲप वेळ घेईल, तर थोडंसं थांबायचं आहे. थोडंसं थांबल्याच्या नंतर ॲप हे बघा, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा आणि विभाग या ठिकाणी निवडायचा आहे. तर तुमचा विभाग जो असेल तो तुम्ही निवडायचा आहे. माझा नाशिक आहे, मी नाशिक निवडला आहे. नाशिक निवडल्यानंतर पुन्हा थोडं थांबायचं आहे. आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा असं आलं आणि त्या ठिकाणी मी अहिल्यादेवी हे या ठिकाणी निवडलं आहे. त्या पुढे गेल्यानंतर कृपया आपला तालुका निवडा असं या ठिकाणी आलं आहे. पण मित्रांनो, इथे काही वेळेस जास्त तालुके असतील तर त्यामध्ये आपला तालुका दिसून येत नाही. मग त्यानंतर मी सुद्धा इथं गोंधळ उडाला होता माझा, तर मी काय केलं, इतर मतदारसंघ हे निवडलं. इथे भरपूर तालुके होते, त्यामुळे मी इतर निवडल्यानंतर पुढे थोडं थांबलो आणि शेवटी या ठिकाणी बघा कर्जत जामखेड हा मतदारसंघ आला आणि मी त्याला सिलेक्ट केलंय. पुन्हा थोडंसं थांबूया. व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. ॲप थोडंसं वेळ घेतं, पण तुमचं काम हे 100% झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. आता तुम्ही या ठिकाणी पुरुष आहात का स्त्री आहात हे या ठिकाणी निवडायचं आहे. मी या ठिकाणी आता माझा लाडकी बहीण संबंधित फॉर्म होता आणि माझा नंबर दिलेला होता, त्यामुळे मी स्त्री निवडणार आहे, कारण लाडकी बहीण योजना ही स्त्रियांसाठी आहे, पुरुषांसाठी नाही, त्यामुळे मी स्त्री निवडला आहे. पुन्हा थोडंसं थांबायचं आहे.
हे बघा आलं, कृपया तुमचे वय निवडा, म्हणजे तुमचं वय निवडा. 23 ते 28 असेल, 16 ते 22 असेल, 29 ते 34 असेल, यामधला जो गॅप आहे त्यामधल्या गॅपमधलं तुमचं वय असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. मी या ठिकाणी केलं आहे 29 ते 34 आणि थोडंसं थांबलोय. घाई करू नका, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा प्रश्न 100% सुटणार आहे, कुठल्याही योजनेशी संबंधित जरी असला. हे बघा या ठिकाणी आलंय, योजनेची निवड करा. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा, युवा कार्य योजना, तसेच इतर योजना येतात. त्यानंतर मी लाडकी बहीण योजना मला त्या संबंधित पाहिजे होतं, त्या संबंधित मी या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. पुन्हा ॲप थोडंसं वेळ घेत आहे. या ठिकाणी सिलेक्ट हायरवर जायचे. या ठिकाणी तुम्हाला त्यांनी लिंक दिली, माझी लाडकी बहीण योजना याबाबतची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिली आहे. त्यावर जाऊन नवीन फॉर्मसुद्धा तुम्ही भरू शकता. तसेच तुम्हाला जर यातील दुसरी कुठली योजना असेल ना त्याबद्दल तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही पुढे जाऊन इतर समस्या असं निवडायचं आहे. तर मी या ठिकाणी शेवटचं ऑप्शन इतर समस्या निवडलेला आहे. बघा या ठिकाणी तुमची तक्रार नोंदवली गेली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. आता यानंतर काय होणार आहे की तुम्हाला त्यांचा फोन येईल आणि तुमची नेमकी समस्या काय आहे हे ते विचारून घेतील आणि त्या समस्येचं निराकरण हे 100% करणार आहेत. याचं कारण असं आहे की मी आता जो तुम्हाला नंबर देणार आहे हा नंबर स्पेशली त्याच गोष्टीसाठी सरकारनं दिलेला आहे. तो नंबर तुम्ही आता स्क्रीनवर पुढे तुम्हाला मिळणार आहे. तो नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या आणि आपली समस्या 100% सुटणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा आणि नाही समजला तर पुन्हा मागे येऊन परत डबल बघा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ह्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून अशाच महत्त्वाच्या जी माहिती असते ती आम्ही नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळं व्हिडिओला शेअरही करायला विसरू नका, जेणेकरून आणखी ज्या आपल्या महिला भगिनी असतील तसेच इतर कोणाच्या काही समस्या असतील तर त्या सुटण्यास त्यांना मदत होईल. धन्यवाद.